या रे या, संख्यांची गंमत. कपाला कान, पक्षाला पंख, पक्ष्यांसारखे. संख्यांची गंमत. पताकाला कोपरे, उशीला कोपरे, मऊ मऊ उशीवर. संख्यांची गंमत. हाताला बोटे, फुलपाखराला पाय, फुलपाखरांसारखे. संख्यांची गंमत. समईला वाती, छत्रीला काड्या, पावसात फिरून. संख्यांची गंमत. 9 टाळ्या, 10 उड्या, हसत खेळत. संख्यांची गंमत पाहूया. संख्यांची गंमत. या रे या, संख्यांची गंमत. कपाला कान, पक्षाला पंख, पक्ष्यांसारखे. संख्यांची गंमत. पताकाला कोपरे, उशीला कोपरे, मऊ मऊ उशीवर. संख्यांची गंमत. हाताला बोटे, फुलपाखराला पाय, फुलपाखरांसारखे. संख्यांची गंमत. समईला वाती, छत्रीला काड्या, पावसात फिरून. संख्यांची गंमत. 9 टाळ्या, 10 उड्या, हसत खेळत. संख्यांची गंमत पाहूया. संख्यांची गंमत.